महत्त्वाची बातमी आहे. देशात कोरोना लसीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. भारतात कोविशिल्ड आणि covaxin या दोन्ही लशींना आपत्कालीन वापराची संमती देण्यात आली आहे. सिरम आणि ऑक्सफर्डनं तयार केलेल्या कोविशिल्ड आणि भारत बायोटेक कंपनीनं तयार केलेल्या covaxin या दोन्ही लशींना आपत्कालीन वापरासाठी संमती देण्यात आली आहे. DCGIनं पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. तर या दोन्ही व्हॅक्सिन अर्थात लशी पूर्णपणे सुरक्षित आहेत असं DCGIनं म्हटलंय. या दोन्ही लशी 100% सुरक्षित आहेत. लस घेतल्यानं पुरुषांना नपुंसकत्व येतं असं म्हणणं साफ चुकीचं आहे. अशा मूर्खपणाच्या वक्तव्यांकडे लक्ष देऊ नये असं DCGIचे VG Somani यांनी स्पष्ट केलंय.
After adequate examination, the CDSCO has decided to accept the recommendations of the expert committee and accordingly vaccines of Messrs. Serum and Bharat Biotech are being approved for restricted use in emergency situation and permission is being granted to Messrs. Cadila Healthcare for conduct of phase 3 clinical trial in India.
तर परवानगी देण्यात आलेल्या व्हॅक्सिन या सुरक्षित असून काळजी करण्याचं काहीही कारण नसल्याचं देखील यावेळी सोमानी यांनी स्पष्ट केलंय.
इसके साइड इफेक्ट्स भी बहुत बताए जा रहे हैं सर, ये सही है क्या?
ना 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 ना, साइड इफेक्ट है। देखो, एक बात पे पूरा आप श्योर रहिए कि किसी में भी सेफ्टी का कंसर्न होगा, थोड़ा भी कंसर्न होगा तो हम उसको कभी अप्रूव नहीं करेंगे.
कुल मिला के ये सेफ है?
सेफ है सर,
और कोई साइड इफेक्ट नहीं है।
100 नहीं, साइड इफेक्ट थोड़े बहुत तो होते हैं, पर वो जो जैसे छोटी मोटी साइड पे पेन होना, थोड़ा सा फीवर होना, थोड़ी सी एलर्जी होना, ये तो हर वैक्सीन में होता है.
लेकिन साहब लोग ये कह रहे हैं कि इम्पोर्टेंट हो जाएंगे, ये भी सही है क्या?
ये तो बहुत ही बकवास है.
Thank you, thank you.
It's very safe, don't worry.
आणि आता पावसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या काही दिवसात आपण पाहतोय राज्यात चांगल्या थंडीला सुरुवात झाली आहे. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये ढगाळ वातावरणामुळे राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पावसाच्या सरी बरसतील असं हवामान अंदाज जो आहे तो या ठिकाणी हवामान विभागानं वर्तवलाय. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पाऊस झालाय. दिल्लीतही विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसलाय. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यातही 6 ते 7 जानेवारी दरम्यान तसंच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या सरींच्या पावसाचीही शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर आज मुंबई सांताक्रूज परिसरातही पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे ऐन थंडीत आता पावसाचा अनुभव या ठिकाणी येणार आहे. 6 आणि 7 तारखेला पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलाय. तर काही ठिकाणी आजही मुंबईच्या सांताक्रूज परिसरात पावसाच्या सरी बरसल्यात.
आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीच्या आठवड्यात मुंबईकरांसाठी एक दिलासादायक अशी बातमी आहे. गेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद मुंबईमध्ये झालेली आहे. फक्त 3 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. मात्र 2020 नंतर पहिल्यांदाच दिवसभरात सर्वात कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूची ही नोंद झाली आहे. त्यामुळे नव्या वर्षात मुंबईकरांच्या आशा अधिक वाढल्या आहेत. तर राज्यात गेल्या 24 तासांमध्ये 35 जणांचा मृत्यू झालाय. मुंबईतील मृत्यूचा हा आकडा कमी झाल्यानं सरकार आणि बीएमसीच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं दिसून येत आहे. प्रफुल्ल साळुंखे आमचे मुंबईचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रफुल्ल, मुंबईसाठी दिलासादायक बातमी.
स्वाती, ही मुंबईसाठी नव्हे तर राज्यासाठी देखील दिलासादायक बातमी आहे.
खरंय.
जर आपण पाहिलं एप्रिल महिन्यामध्ये जर राज्यामध्ये जवळपास करोना रुग्णांच्या मृत्यूची संख्या जी आहे ती वाढायला सुरुवात झाली होती. मुंबईमधलं प्रमाण देखील सर्वाधिक होतं.
हम्म हम्म
त्यानंतर आता तब्बल जवळपास 7 ते 8 महिन्यानंतर करोना मृत्यूचं प्रमाण जे आहे ते अत्यंत खाली आलं असून मुंबईमध्ये फक्त 3 जणांचा जो आहे रुग्णाचा मृत्यू जो आहे तो आता झालेला आहे आणि राज्यामध्ये 35 रुग्ण या ठिकाणी दगावले आहेत. या सगळ्या जरी गोष्टी आपण पाहिल्या तरी देखील अजून करोनाची भीती जी आहे ती कायम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कारण करोना रुग्णांची संख्या जी आहे ती अजूनही 3,000 3,500 खाली जायला या ठिकाणी तयार नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी नागरिकांनी अजूनही काळजी घेण्याची गरज आहे. पण दिलासादायक गोष्ट म्हणजे मृत्यूचं प्रमाण जे आहे ते प्रचंड प्रमाणात घटलं आहे.
हम्म हम्म खरंय, म्हणजे संक्रमित होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण आहे पण मृत्यूदर जो आहे तो मुंबईतला कमी झालेला आहे आणि ही निश्चितच दिलासादायक बातमी म्हणावी लागणार आहे. प्रफुल्ल, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतल्या वाशीमध्ये एक महिला बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारत तिनं आत्महत्याचा प्रयत्न ती करत होती आणि हे लक्षात आल्यानं सुदैवानं ही माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली आणि त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाचे अधिकारी आणि पोलिसांनी तिथे दाखल होत या महिलेचा जीव वाचवलाय. सोनल द्विवेदी असं या महिलेचं नाव आहे. तर ही महिला मानसिक रुग्ण असल्याचं तिच्या नातेवाईकांनी सांगितलंय. बघूत पुढची बातमी. कंगना रनौतनं उर्मिलाच्या नव्या आलिशान ऑफिसवरून तिला डिवचल्यानंतर आता उर्मिलानं कंगनाला थेट आव्हान दिलंय. वेळ आणि जागा तुम्ही सांगा, सगळी डॉक्युमेंट्स घेऊन हजर होते असं प्रत्युत्तर उर्मिला मातोंडकरनं कंगनाला दिलंय. त्याआधी जर Y+ security ज्यासाठी तुम्हाला दिली आहे याचा विचार करून NCBला ड्रग्जचे व्यवहार करणाऱ्यांची नावं द्या असं उर्मिलांनी म्हटलंय. त्यामुळे आता पुन्हा कंगना आणि उर्मिला वाद चर्चेत आलाय.
नमस्कार कंगना जी, मेरे बारे में जो आपके उच्च ख्याल है वो मैं सुन चुकी हूँ, बल्कि पूरा देश सुन चुका है. आज पूरे देश के सामने मैं आपको बताना चाहती हूँ कि जगह और वक्त का चयन आप कीजिए. मैं मेरे सारे डॉक्यूमेंट्स लेकर वहाँ ज़रूर पहुँचूंगी. इन डॉक्यूमेंट्स में 2011 में अपनी ज़्यादा बड़ी नहीं बट 25-30 बरस की करियर में कड़ी मेहनत के बाद जो फ्लैट मैंने अंधेरी में ख़रीदा था उसके पेपर्स होंगे, जिसको मैंने मार्च के पहले हफ्ते में बेचा है उसके भी पेपर्स होंगे, और उन पैसों के अगेंस्ट जो मैंने ऑफिस अपने कड़ी मेहनत के पैसों से ख़रीदा है उसके भी पेपर्स होंगे. ये सारा जो मेरे फ्लैट का बाइंग था वो मेरे राजनीति के आने से कई बरस पहले का ट्रांजैक्शन था. ये मैं आपको ज़रूर दिखाना चाहती हूँ. बदले में मैं बस इतनी छोटी सी चीज़ चाहती हूँ कि हम जैसे कई लाखों करोड़ों टैक्स पेयर के पैसे के बदले में आपको आपकी सरकार ने जो Y+ security दी है, क्योंकि आपने उन्हें ये वादा किया था कि आपके पास कई ऐसे लोगों के नाम हैं जो आप NCB को देना चाहते हैं, जिसका इंतज़ार आज पूरा देश कर रहा है, क्योंकि आप जानते हैं हमारा देश कितनी मुश्किल हालातों से गुजर रहा है और ड्रग्स का सामना हम सबको मिलकर करना है. तो वो जो NCB की लिस्ट है, बस मैं इतना ही चाहती हूँ, आप बस वो छोटी सी लिस्ट लेकर आइए. तो आपका जवाब का मुझे इंतज़ार रहेगा. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र और गणपति बाप्पा मोरया.
आणि बातमीसह नमस्ते महाराष्ट्र बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.